आम्ही सर्व मिळून फायनान्शियल नॉलेज आपलं वाढलं आहे. मिडल क्लासचं फायनान्स कसं मॅनेज करायचं, जी गोष्ट आपल्याला शाळा, कॉलेज किंवा घरातून कधी कधी शिकवली जाते शिकवली जाते बट ती सेव्हिंग पर्यंत मर्यादित असते. आपण लहानपणी आपल्याला एक गुल्लक मिळायचं ज्यात आपण पैसे साठवायचो, पण जेवढे साठवले तेवढे राहायचे, बट तेवढे पैसे राहायचे, बट ते कधी वाढले नाही. तर पैसे कसे वाढवता येतील, पैसे कसे वाढतात, फायनान्शियल मार्केट वर्क कसं करतं, आणि जर आपल्याला फायनान्शियल नॉलेज असेल, आपल्याकडे जसं शिक्षणाचं साक्षरता असाक्षरता याला महत्व दिलं जातं, पण त्यासोबतच आणि त्यापेक्षा महत्वाचं माणसाला आयुष्य जगत असताना पैसा सगळ्यात जास्त लागतो. असा जगावर कुठलाही माणूस नसेल ज्याच्याकडे ज्याचं काम पैशाशिवाय चालतं किंवा तो पैशासाठी काम करत नाही. नाईन्टी पर्सेंट किंवा नाईन्टी नाईन पर्सेंट लोक पैशासाठीच काम करतात. सो तो पैसा वर्क कसा करतो आणि काय गोष्टी आपल्याला त्याबद्दल शिकायच्या, त्याचं नाटक आज आम्ही आम्ही सादर करत आहोत. तर दोन नवीन जॉईन झालेले एम्प्लॉईज आहेत कंपनीमध्ये, त्यांना जॉब लागलाय, तर बघूया त्यांचे विचार काय पैशाबद्दल.
भावा, कसा आहेस?
अरे मस्त. बाकी काय म्हणतोस?
बाकी काय, आता आपल्याला एवढी पन्नास हजाराची नोकरी लागली, आता काय मजे बिजे करणार का नाही?
अरे मला फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत. आता आपल्याला पन्नास हजाराचा जॉब आहे, तर मला वाटतं की मी दहा हजार रुपयाची अं, आपल्या सॅलरीमधून एस आय पी करावी आणि इन्व्हेस्ट करावे ते पैसे.
अरे बाबा, एकच तर जीवन आहे. एकदा मेल्यावर परत काय मिळणार आहे तुला?
आणि तुझं खरं आहे.
घुमेंगे फिरेंगे, घुमेंगे फिरेंगे, ऐश करेंगे और क्या.
बघू बघू, चालेल.
आता तुम्ही बघितलं की या दोघांचे विचार काय पैशाबद्दल. आणखी चालत चालत दहा वर्षाचा वेळ निघून गेला, बघूया.
चालेल. काय म्हणतोस, कसं आहेस?
काय नाही रे, आता काय फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी वाढल्या, आता घर खर्च चालत नाही माझा बरोबर.
अरे मी तुला म्हणत होतो एस I P मध्ये इन्व्हेस्ट कर.
हे काय आता तेव्हा कळलं नाही मला. आता तू किती इन्व्हेस्टमेंट केली?
मी दहा हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली होती तेव्हा, आता पण करतोय, सुरू आहे माझी एस I P.
ठीक आहे, चालेल. आता मी तीस हजार स्टार्ट करतो.
चालेल चालेल, बघ. मग दहा वर्षानंतर परत अजून काय परिस्थिती आहे आपण ती बघू. काय म्हणतोस बाकी व्यवस्थित?
भावा, ठीक.
एस I P केली होती का तीस हजार?
हो, तीस हजार इन्व्हेस्टमेंट झाली होती.
त्याचे रिटर्न आले असतील बरेच तुला मग आता.
हो, चल आपण बघू आपण.
चल बघू आता आपण म्युच्युअल कंपनी म्युच्युअल फंड company काय काय रिटर्न बघू. बोल.
हा, तुम्ही कशा संदर्भात आलेले आहात?
आम्ही इन्व्हेस्टमेंट केली होती, तर आम ह्याने दहा हजार केली होती, मी तीस हजार केली होती, तर आमची
मी वीस वर्षापूर्वी दहा हजाराची इन्व्हेस्टमेंट करतोय आणि यांनी दहा हजारापूर्वी तीस हजार रुपये इन्व्हेस्ट करतोय दरवर्षी दर.
तुम्ही दहा वर्ष झालं तीस हजार रुपये मंथली इन्व्हेस्ट करताय आणि तुम्ही वीस वर्ष झालं दहा हजार रुपये इन्व्हेस्ट करताय.
वीस वर्ष झाले.
सो तुम्ही बघितलं की हे दहा वर्षापासून इन्व्हेस्ट करतायत आणि हे वीस वर्षापासून करतायत, बट अमाऊंट मध्ये डिफरन्स आहे. सो सर, तुमचे पन्नास लाख झालेले आहेत आणि तुमचे सर साठ लाख झालेले.
साठ? पण मी तर दहा हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट करत होतो.
आणि मी तर एवढे तीस लाख इन्व्हेस्टमेंट केले की माझे एवढे कमी कसे काय झाले?
सर, ऍक्च्युली कसं होतं, तुम्ही इन्व्हेस्ट अमाऊंट जास्त केली, बट तुमचा जो पिरियड होता, जो कालावधी होता तो दहा वर्षाचा होता आणि सरांचा कालावधी वीस वर्षाचा होता. सो आता एक बेसिक कन्सेप्ट आहे फायनान्सची, ती आपल्याला समजून घ्यावी लागेल. जसं आपल्या जगात सात अजुबे आपण म्हणतो, ताजमहलचं मिनिट आहे त्या लिस्टमध्ये, तसंच जगातला आठवा अजुबा आहे फायनान्स मधलं कंपाऊंडिंग. तर कंपाऊंडिंग वर्क कसं करतं हे आज आपण शिकणार आहोत आणि तुम्हाला पण भेटेल. जेव्हा तू इन्व्हेस्ट करत होते, आता सपोज पकडा तुम्ही शंभर रुपये इन्व्हेस्ट करताय, तर काय होतं, जेव्हा तुम्ही शंभर रुपये एक वर्षासाठी इन्व्हेस्ट करता तेव्हा तुमच्याकडे असतात शंभर रुपये. पण जेव्हा पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही आणखी शंभर रुपये इन्व्हेस्ट करताय तेव्हा फक्त ते शंभर तर असतातच, पण मागच्या वर्षी ते शंभर एकशे दहा झालेले असतात, दहा पर्सेंट इंटरेस्ट असेल तर. सो आता काय होतं, ते एकशे दहा त्यावर इंटरेस्ट लागतो, तो इंटरेस्ट लागतो एकशे दहा वर, तो होतो एकशे एकवीस. समजतंय का तुम्हाला? दहा पर्सेंट इंटरेस्ट आहे, शंभर रुपये आपण इन्व्हेस्ट करतोय. सो एका वर्षानंतर त्याचे एकशे दहा होत आहे. पुढच्या वर्षी काय आहे, ते एकशे दहा रुपये, त्याच्यावर एकशे दहा वर इंटरेस्ट लागतोय, ना की शंभर वर. तर आपले होतात एकशे एकवीस. पुढच्या वर्षी काय होतो, एकशे एकवीस वर इंटरेस्ट लागतोय, एकशे तेहतीस होता. सो सर तुमचं असं इंटरेस्ट अशा प्रकारे वाढलेलं आहे कंपाऊंडिंग. सो कंपाऊंडिंग खूप मोठी गोष्ट आहे, तुम्हाला वेळ भेटला तुम्ही समजू शकता. थोडक्यात मी समजावण्याचा प्रयत्न केलाय. सो सर तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या का काय होत्या?
हो हो, म्हणजे मी जास्त वेळ इन्व्हेस्ट केला म्हणून मला त्याचे रिटर्न जास्त भेटले.
हा, आणखी आपल्याकडे एक व्यक्ती आहे ज्यांचं घर घेण्याचं स्वप्न आहे, आपल्यासारखेच मिडल क्लास, त्यांना माहित नाही फायनान्स काय असते काय नाही.
आहे आहे आहे.
सरांना घर बांधायचंय, तर बघूया एका मिडल क्लास फॅमिलीचे विचार काय असतात.
हॅलो.
हॅलो, कुठे आहेस?
अरे इकडं अं, आलोय जरा गावात. बोल ना, काय म्हणतो?
अरे काही नाही, प्लॅन बनवत होतो, कुठे आहेस म्हटलं भेटू.
अरे आलो मी मी तुला कॉल बॅक करतो, मी जरा बाहेर आहे.
बरं बरं, चालेल.
राम राम शेठ.
नमस्कार नमस्कार, या साहेब, बसा.
काय चाललंय सध्या?
काय नाही, कन्स्ट्रक्शन काम चालू आहे.
अरे वा.
तुम्हाला फ्लॅट वगैरे काय घ्यायचं आहे का?
फ्लॅट वगैरे अं, काय काय रेट चालू आहे सध्या?
आता तरी टू बी एच केला दहा लाख रुपये रेट आहे.
दहा लाख. हम्म, बरं बरं, बघ फ्लॅटचं काय सध्या डोक्यात नाही, पोराबाळांचं शिक्षण चालू आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, भेटू परत.
सो यांचा विचार आहे त्यांना फ्लॅट घ्यायचा, सध्या त्यांच्याकडे तेवढी अमाऊंट नव्हती म्हणून सर सेव्हिंग अकाउंट मध्ये सेव्ह करताय पैसे. तर बघूया सरांचे पाच वर्षानंतर पैसे सेव्ह झाले का काय झाले.
राम शेठ,
नमस्कार, या साहेब.
काय कुठे नवीन साईट बीट काय आहे का नाही?
काय नाही, ती आहे तीच आहे ती आहे त्याच अजून फ्लॅट उपलब्ध आहे. तुम्हाला घ्यायचा आहे का?
अरे हा, घ्यायचा विचार तर चालू आहे. काय चालू आहे रेट सध्या?
आता तरी वन बी एच के चाळीस लाख रुपये रेट आहे.
चाळीस लाख?
आता साहेब तुम्ही पाहताय महागाई किती वाढली आहे.
अरे तुम्ही तर दहा लाख म्हटलेले काही वर्षांपूर्वी.
हो हो साहेब, पण तेव्हा देश विकसित नव्हता. आता देशा देशाचा विकास झाला आहे, महागाई वाढली आणि आमच्या जे फ्लॅट आहेत तिथे तुम्हाला सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत.
हम्म, बरं बरं, बघू, मी सांगतो तुम्हाला विचार करून.
ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो.
अरे प्रॉब्लेम झाला मोठा.
अरे काय झालं, बोल ना.
अरे मी फ्लॅट घ्यायला आलेलो, अं, बँकेत काही पैसे जमवलेले, अं, पण ते फ्लॅट लई महाग झाले.
हा, तू तर म्हटलेला दहा दहा लाख रुपये
अरे दहा लाख काही वर्षांपूर्वी होते, आता सत्तर लाख म्हणतात, चाळीस लाख म्हणतात.
बापरे, एवढी महागाई वाढली.
हो, माझ्याकडे काही पैसे जमलेले, पण ते मी सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवलेले.
अच्छा, मी तुला एक फायनान्शियल कन्सल्टंटचा नंबर देतो, जाऊन बोलून घे.
ठीक आहे, चालेल.
बाय.
नमस्कार सर.
हा बोला, काय
मी अं, काही वर्षांपासून सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे टाकतोय.
सेव्हिंग मध्ये टाकलं, किती टाकलं सर?
हो, सेव्हिंगमध्ये मी महिन्याला काही पैसे टाकतोय, जवळपास आता पन्नास लाख झाले असतील त्याच्यात जमा.
पन्नास लाख. ओके. हा
तर आणि मला घर घ्यायचा विचार चालू होता, पण मी काही वर्षांपूर्वी चौकशी केली होती तेव्हा दहा लाख प्राईस होती आणि आता ते चाळीस लाख म्हणताय.
हा
माझा गणित बरोबर नाही.
ऍक्च्युली कसं असतं सर, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं प्लॅनिंग करत असतो आपल्या फ्युचरचं, स्पेशली फायनान्शियल रिलेटेड, तर आपल्याला काही गोष्टींचं अगोदर नॉलेज ठेवावं लागतं की महागाई काय, ज्याला आपण इन्फ्लेशन म्हणतो, जे सहा टक्क्यांनी ऍव्हरेज इंडियामध्ये वाढत आहे. दुसरं एक सर, तुम्हाला माहिती आहे का सेव्हिंग मध्ये जे पैसे तुम्ही टाकताय त्यावर इंटरेस्ट किती भेटतो?
जवळपास दोन ते तीन टक्के.
दोन ते तीन टक्के. Most of the saving account मध्ये तीन टक्के इंटरेस्ट भेटतो आणि मे बी तुम्हाला कल्पना असेल तर करंट अकाउंटवर इंटरेस्ट भेटत नाही. सो अशा परिस्थितीत देशामध्ये आपली महागाई सहा टक्क्यांनी वाढते, आपण सेव्हिंग करतोय तीन पर्सेंट वर, म्हणजे आपण काय आहे, फायद्यामध्ये का लॉसमध्ये? म्हणजे आज आपण एखादी गोष्ट शंभर रुपयाला घेऊ शकतो, आपण बँकेत पैसे ठेवतोय, आपल्याला एकशे तीन रुपये भेटतात सेव्हिंग मध्ये, पण त्या वस्तूची किंमत आहे एकशे सहा एका वर्षानंतर. मग काय झालं, आपण प्रॉफिट मध्ये आहे का लॉस मध्ये?
हो.
लॉस मध्ये. बट त्यासोबत आपला देश काय करतोय, काय दिसतंय तुम्हाला? प्रगती करतोय का अधोगती होती देशाची? प्रगती होती ना.
पाच वर्षाखाली, दहा वर्षाखाली जी परिस्थिती होती, आज जी परिस्थिती आहे त्याच्या बदल दिसतोय. आपला देश प्रगती करतोय. सो आपला देश किती प्रगती करतोय हे कशावरून ठरवतात? तर मे बी तुम्हाला माहिती असेल तर सेन्सेक्स आणि निफ्टी नावाचे दोन फंड्स आहेत, इंडेक्स फंड, त्यावरून आपल्या देशाची ग्रोथ ठरते. तर ती ग्रोथ कशी ठरते? निफ्टी नावाचा एक फंड आहे ज्या देशातल्या पन्नास कंपनीज आहेत. जसं तुम्हाला रिलायन्स माहिती असेल, टाटा कन्सल्टन्सी माहिती असेल, एशियन पेंट माहित असेल, अशा वेगवेगळ्या कंपनींना एकत्र करून त्यांचा एक ऍव्हरेज बनवलं जातं आणि तुम्ही जे पैसे देता ते म्युच्युअल फंडद्वारे या निफ्टी फिफ्टी मध्ये इन्व्हेस्ट करता येतात. आता काही लोकांचा प्रश्न असेल की यार मी तर कमवत नाही, मी कसं इन्व्हेस्ट करू? तर इन्व्हेस्टमेंट दहा रुपयापासून सुद्धा चालू करता येते म्युच्युअल फंड मध्ये. आता तुम्ही विचार करता दहा रुपये इन्व्हेस्ट करून काय, बट आपल्याला एक सवय लागते. सवय महत्वाची की पैसे हातात आले की पार्टी करायची का दहा इन्व्हेस्ट करायची, डिपेंड करतं, असं वेगवेगळं आहे. सो आता आपण बघतोय जर आपण निफ्टी फिफ्टी मध्ये सर आपण पैसे इन्व्हेस्ट केले असते तर आपल्याला रिटर्न किती भेटला असता?
चौदा ते पंधरा टक्के.
चौदा ते पंधरा टक्के. कधी हा इंटरेस्ट वीस पण असू शकतो, कधी दहा पण असू शकतो, डिपेंड ऑन की आपल्या देशाची परिस्थिती काय. तर आता जर तुम्ही त्याला इन्व्हेस्ट केलं असतं तर तुम्ही प्रॉफिट मध्ये असता असता का लॉस मध्ये?
प्रॉफिटमध्ये.
किती प्रॉफिट मध्ये असता असता?
जवळपास सात ते आठ टक्के ॲव्हरेज.
म्हणजे सर तुम्ही जर ते पन्नास लाख सेव्हिंग अकाउंटच्या जागी जर तुम्ही निफ्टी फिफ्टी इंडेक्स फंड मध्ये इन्व्हेस्ट केले असते तर त्याची आज व्हॅल्यू कमीत कमी एक कोटी ते एक कोटी वीस लाख असली असती. सो तुम्हाला समजलं का महागाई कशी वाढते, आपलं पैसे कुठे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कशामध्ये करायला पाहिजे. हा, तर यानंतर पुढे बघूया, दोन मित्र आहेत ज्यांनी सध्या त्यांना रिटायरमेंट फंड मधले पैसे भेटलेले. सो बघूया त्यांची लाईफ कशी चालू आहे, त्यांना काय करायचंय पुढं.
अरे बाबा, काय चाललंय?
काय नाही, बोल की. काय म्हणतोस?
आज लय खुश आहे मी.
कसं काय?
आज आपल्याला रिटायरमेंटचे पंचवीस लाख रुपये भेटले.
अच्छा अच्छा, ते का? अरे ते तर मला पण भेटलं.
हा, तू खुश दिसत नाही.
अरे काय बोलू आता तुला, तुझं सांग.
मी नवीन मी नवीन चार चाकी गाडी घेणार आहे.
अ?
तू काय करणार आहेस?
खरंच? अरे नाही, मी ते पैसे ना फ्लॅ एका फ्लॅटमध्ये गुंतवणार होतो. एक फ्लॅट घेण्याचे आणि तो फ्लॅट मी रेंटवर देणार आहे, कारण की मला माझ्या फॅमिलीचं फ्युचर सिक्युअर करायचं आहे. आणि अं, सध्या तरी मी मध्यम वर्गातला मुलगा आहे आणि मला माझ्या फॅमिलीची खूप काळजी आहे. सो मी असं नाही करू शकत.
अरे मर्दा, काळजी बिळजी सोड, ऐश करायचं वय आहे, मजा करायची.
नाही मित्रा, नाही मित्रा, मला नाही जमणार. मा- मा- माझ्या माझ्या फॅमिलीची खूप जबाबदारी आहे. खरंच नाही जमणार. तू एन्जॉय कर.
तू लई चिंगूस आहे, तुझ्याकडनं काय नाही होणार.
ठीक
इन्व्हेस्ट करणार आहे ना, बघू दहा वर्षानं काय होतंय, बघू दोघांची लाईफ काय होती आपल्या.
हो, बघू की. चालतंय.
तर या दोन मित्रांचे आपण विचार बघितले की काय आहे, त्यांना काय करायचंय, कुणाला मजा करायची, कुणाला फ्युचर सिक्युअर करायचंय. तर बघूया एक जण किती मजा करतो, दुसरा किती त्याचं फ्युचर सिक्युअर करतो. बघूया दहा वर्षानंतर. आता जवळपास दहा वर्षाचा पिरियड गेलेला आहे मला वाटते. सो
सॉरी सॉरी सॉरी. अरे तू आहेस?
हा.
अरे इतके वर्ष झाले, इतके वर्ष कुठं होतोस?
अरे तू एवढं कसं काय श्रीमंत दिसायला लागलाय, कोट बीट घातलाय.
अरे दहा वर्ष झाले आता.
हा ते झालं, एवढा पैसा आला कुठं?
अरे आपल्याला पंचवीस लाख रुपये भेटले होते. अरे आपल्याला जे पंचवीस लाख रुपये भेटले होते त्याचा मी फ्लॅट घेतला आणि तो फ्लॅट मी रेंटवर दिला. आणि अशी करत करत मी पाच फ्लॅट घेतला आज.
बाकी काय चाललंय मग लाईफ मध्ये?
बाकी काय नाही, मुलगा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकायला आहे, फॅमिली एकदम आता एकदम चांगलं चालू आहे, फॅमिली सगळं सगळं सुखात आहे.
माझं काय सांगू बाबा, तीन चार गाड्या घेतल्या पैसा आल्यावर, आता गाडीत पेट्रोल भराय पैसे नाही माझ्याकडे, मजुरी करून पोरांना शिकवायला लागले. पण मर्दा तुझ्याकडे एवढा पैसा आला कुठं ना?
अरे मी असेट्स मध्ये इन्व्हेस्ट केले आणि तू लायबिलिटी मध्ये.
तू दोस्त आहे की दुश्मन आहे?
दोस्त.
मग मला काय सांगितलं नाही, काय असते ते?
अरे सांगत होतो तेव्हा तुम्ही कुठे आलात मला? अरे माझ्या ओळखीचे
कन्सल्टंट.
कन्सल्टंट आहेत, चल तुला त्यांची ओळख करून देतो, त्यांनीच मला मदत केली.
चल बाबा, आता तरी भेटावं, पैसे तर झाले.
चल.
हा, नमस्कार सर.
नमस्कार. अं, तुम्ही मला जो गायडन्स केला होता तुम्ही मला जो गायडन्स केला होता तेच त्याची गरज ह्यांना देखील पाहिजे, म्हणून ह्यांना देखील असेट्स अँड लायबिलिटीमध्ये जे तुम्ही मला सांगितलं होतं ते दोन्ही मला कळलं.
काय माहिती?
म्हणजे मी असेट्समध्ये इन्व्हेस्ट करावं आणि ते लायबिलिटीमध्ये करावं, त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला जरा माहिती द्या.
सो बघा मित्रांनो, या दोघांनी सोबत एकाने कार घेतली आणि एकाने घर घेतलं. घर घेतले आणि ते रेंटवर दिलं आणि त्यांनी कार घेतली, त्यांनी फुल मजा केली. आता आपल्याला खूप वेळ वाटतं की पैसे आले मजा करूया, बट रिअल मध्ये आपल्याला लॉंग टर्म मध्ये काय अचीव्ह करायचं, काय आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला पुढे आयुष्यात काय स्टेप्स घ्यायच्या यासाठी काही गोष्टी महत्वाच्या असतात.
सो आपण आयफोन पण घेऊ शकतो आणि दहा हजार रुपयातून, म्हणजे आजकाल लोकांचे पंधरा वीस हजार रुपये जॉब चालू झाले की लगेच ईएमआय वर घेतात आणि कर्जाच्या आहारी बुडाले जातात. खूप लोक तुम्ही बघितले असतील. सो या गोष्टीला अवॉइड करण्यासाठी असेट काय असतात जे लॉंग टर्म मध्ये आपल्याला फ्युचर इकॉनॉमिक बेनिफिट देते. फ्युचर इकॉनॉमिक बेनिफिट्स म्हणजे काय? जर तुम्हाला माहित असेल, लँड, जमीन, अपवादात्मक परिस्थिती जर सोडली तर जमिनीची जी प्राइस आहे ती कधीच कमी होत नाही. माहिती तुम्हाला? सोनं आहे, गोल्ड, आणखी ज्या म्युच्युअल फंड, बाकीच्या कंपनीज आहेत, त्यांचे स्टॉक्स आहेत, अशा ज्या काही असेट आहेत ज्यातून फ्युचरमध्ये आपल्याला बेनिफिट मिळतं त्याची प्राइस कमी होत नाही, उलट वाढत जाते. तर या गोष्टींना आपण काय म्हणतो? असेट म्हणतो. बट काही लायबिलिटीज असतात. लायबिलिटीज म्हणजे काय? लोन. काय होतं लोन घेतल्यावर? लोनवर इंटरेस्ट लागतो, इंटरेस्टवर आणखी इंटरेस्ट लागतो. सर, तो लोन काय असतो? आपल्याला एक ऑब्लिगेशन असतं समोरच्या व्यक्तीला द्यायचं. ईएमआय वर फोन घेतो आपण, तीस हजारचा फोन असतो, बट इयरमध्ये आपण पन्नास हजार देतो दोन वर्षात. आपल्याला कळत सुद्धा नाही, आपल्याला वाटतं चारच हजार चालले की, बट रिअल मध्ये किती चालले टोटल जर बघितलं तर पन्नास हजार रुपये जवळपास जातात दोन वर्षात. तर हे वीस हजार एक्स्ट्रा कसे चालले या गोष्टीचा आपण कधी विचार करत नाही. सो आता यांनी काय केलं, एकाने कार घेतली. कार काय? लायबिलिटी. लायबिलिटी म्हणजे काय? त्यात पेट्रोल भरा, हे करा. आता कार घेतली म्हणजे चार फ्रेंड लगेच म्हणणार चल पार्टी करूया, उद्या तिथं जाऊया, परवा तिथं बसूया. हे गोष्टीमुळे काय झाले? खर्च वाढले. आणि रिअल मध्ये काय करायला पाहिजे होतं की असेट मध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे होतं फ्युचरचा विचार करून. बट यांनी काय केलं? लायबिलिटी मध्ये इन्व्हेस्ट केलं. आज जर तुम्ही एक कोटीची कार घेतली तर दहा वर्षांनी ती कितीला जाणार? पन्नास कोटीला? कितीला जाते? साधारणतः तुम्ही एक कोटीची कार घेतली तर ऍव्हरेज ती तीस लाख रुपयापर्यंत जाते. पकडले समजा वीस ते तीस लाखापर्यंत जाते. तर प्राइस काय होते त्या गोष्टीची? कमी होते. सो ज्या डेप्रिसिएटिंग असेट आहे, कार काय डेप्रिसिएटिंग असेट, त्याची व्हॅल्यू कमी होत जाते. लोन आहे समजा, लोन लायबिलिटी आहे, त्याची व्हॅल्यू वाढत जाते, जे ऑब्लिगेशन आहे. तर या गोष्टी आपल्याला समजायला पाहिजे जेव्हा आपलं इन फ्युचर मध्ये जॉब आपल्याला जॉब लागेल किंवा हळूहळू जसं आपण कमवायला लागू.